हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज मी बहिणीसोबत जरासा थोडासा फेरफटका मारायला आलेली आहे. आत्ता संध्याकाळचे 4:45 वाजलेले आहे. शॉपवर अजून गेलेली नाही आहे. म्हटलं चला, ही बोलते कधीची हिचं चाललेलं की चल ना चल ना, फेरफटका मारायला जाऊया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आज आम्ही दोघींनी मॅचिंग केलेलं आहे. बघा, दोघी मॅचिंग मॅचिंग झालेले आहोत आपण. कुठे आलेलो आहोत, जर ठाण्यामध्ये राहणारे असतील त्यांना बरोबर कळेल की मी कुठे आलेली आहे ते. हे बघा, बघा माझ्या पाठीमागे काय आहे ते, गेंडा लहान मुलांना खेळण्यासाठी तिथे ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि मला कमेंट करायला विसरू नका. हे बघा आमचं कचराळी तलाव. निर्मला देवी चिंतामणी दिघे उद्यान असं ह्याचं नाव आहे. हे बघा, इथे हरण पण आहे लहान मुलांसाठी. मगाशी तुम्हाला मी तो गेंडा दाखवला, तो गेंडासुद्धा आहे तिथे. इथे हरण आहे, सुंदर आहे. बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान आहे, असं वाटतं खरोखरचा हरिण आहे.
तिथे गाय आणि वासरू पण होते.
गाय आणि वासरूसुद्धा आहे तिथे. बघा, इथे गाय आणि वासरू आहे ठेवलेलं लहान मुलांसाठी. सिनियर सिटीजन बसलेले आहेत इथे. बाजूला मस्त माडाची झाडं आहेत, त्याच्या खाली आहे जागा. इथे पूर्ण पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर हा तलाव आहे आमचा कचराळी तलाव, ज्याचं काम चालू आहे. बरेच महिने झाले काम चालू आहे, अजून पूर्ण नाही झाले. कारण बहीण रोज चालायला येते तेव्हा ती बोलते की काम अजून चालू आहे, काम अजून चालू आहे. इथे मागे जे दिसतंय तुम्हाला इथे हे कारंजा आहे, पण आता सध्या काम चालू आहे त्याच्यामुळे ते कारंजे बंद केलेले आहेत. मणिम्याव झोपलेली आहे. इथे गणपतीचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. इथे छोटासा हत्ती आहे. हाय बघा, पोरांनी जरा वाट लावली त्याची, पण ठीक आहे, काय हरकत नाही. इथे सुद्धा सगळे सिनियर सिटीजन बसलेले आहेत. तिथे बहीण जिथे चाललेलं आहे डान्स सेल्फी काढण्यासाठी किंवा व्हिडिओ काढण्यासाठी, तो तुम्हाला मी दाखवते. बघा इथे मुली कशा तयारी करून फोटो काढण्यासाठी आलेल्या आहेत. हे बघा, सौ रुचिता राजेश मोरे यांच्या प्रयत्नाने हे रेडी केलेलं आहे. किती सुंदर आहे बघा, डिझाईन किती छान वाटते ती. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळे आहेत. छोटीशी ती गाडी आहे ज्याच्यावर बसलेत पोरं. बघा किती खुश आहेत, हसतायत. इथे मुली फोटो काढतायत, फोटोशूट चालू आहे त्यांचा तयारी करून.
थोडंसं काम चालू असल्यामुळे कसं थोडी धूळ उडते, म्हणून आत्ता गर्दी कमी आहे, नाहीतर इथे या टायमाला खूप गर्दी असते. हे बघा लहान मुलं कशी खेळत आहेत इथे पाळण्यावरती, त्यांना किती मज्जा वाटते. मलासुद्धा माझे लहानपणीचे दिवस आठवले. मलासुद्धा पाळण्यावर बसायला खूप आवडतं. इथे घसरगुंडी आहे, घसरगुंडी. हे बघा इथे बोटिंगची सुद्धा सोय आहे, पण सध्या इथे काम चालू असल्यामुळे बोटिंगसुद्धा बंद आहे. पूर्ण इथे सामान ठेवलेलं आहे. हे बघा लोखंडी सळया, सिमेंट उचलायचे आहे, गोण्या वगैरे हे इथे आहे. इथे बोटिंग आम्ही सुद्धा आधी केलेली आहे बऱ्याचदा बोटिंग. हे बघा इथे सगळं सिमेंट वगैरे, रेती वगैरे, म्हणजे कामासाठी जे लागणारं सामान आहे ते सगळं इथे ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे बोटिंग आत्ता सध्या बंद आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे. हे बघा इथे टायगर पण आहे, बघा तुम्ही बघू शकता. हे बघा टायगर. लहान मुलं ह्याच्यावरती बसून फोटो काढतात, त्याच्याबरोबर खेळतात, त्याच्या तोंडात हात घालतात. हा, भरपूर शूट केले, भरपूर व्हिडिओ काढले, भरपूर रील बनवलेले आहेत. आता आम्हाला थोडीशी भूक लागलेली आहे. आता आम्ही नाश्ता करायला चाललेलो आहोत. बहीण बघा पुढे गेली, पण कुठे गेली काय माहीत नाही. चला आपण पण जाऊया आता.